जात्या नाही इशारा ग बाई, पहिला तुझा मान तुझा मान रे मान तुझा मान,
जाते नाही सरग सईबाई, पहिला तुझा मान तुझा मान रे मान तुझा मान,
पहिला तुझा मान तुझा मान रे मान तुझा मान,
पहिला तुझा मान तुझा मान रे मान तुझा मान.
माझ्या कार्याला ग सईबाई, आले ताय गणाय गण रे गणाय गण,
माझ्या कार्याला ग जईबाई, आले तर गण गण रे गण गण,
आले ताय गणाय गण रे गणाय गण.
आले तर गण गण रे गण गण.
आई ना बाबाई आई ना बाबाई, कशी वागाव बसली सुबाई, चिंचाच्या पानावर जेवलास तू सीता गोजीरा, रामाला गुपला तुरा पाच पदरा.
आई ना बाबाई आई ना बाबाई, कशी वागाव बसली सुबाई सू, चिंचाच्या पानावर जेवलास तू सीता गोजिरा, रामान गुपला तुरा पाच पदरा.
आली ना सवासीन आली ना सवासीन, वटी तुझी नवारली हरी विठ्ठला, पान पिठला काय काड्या बाबा मला गुरु भेटला.
आली ना सवासीन आली ना सवासीन, वटी तुझी ना भरली लंगाईची, पुण्याला गेली स्वारी सीतामाईची,
पुण्याला गेली स्वारी सीतामाईची,
पुण्याला गेली स्वारी सीतामाईची.
आई ना बाबाई आई ना बाबाई, पुनवाचा तुझा मान बाळ श्रवणा, तान लागली मगाला दोरी लावे जारीला.
आई ना बाबाई आई ना बाबाई, पुनवाचा तुझा मान श्रवणा तान लागली मजला दोरी लाव रे जाळीला.
का लागली मजाला दोरीला रे जाळीला.
तान लागली मजला दोरी लाव रे जाळीला.
आला न गाडीवान आला न गाडीवान याला लाविले निशान हरी विठ्ठला पान पिठला कैकाड्या बाबा मला गुरु भेटला.
आला न गाडीवान आला न गाडीवान यान लाविले निशान बाळ श्रवणा तान लागली मजला दोरी लाव रे जाळीला.
आई ना बाबाई आई ना बाबाई किती दिवसाती बेसूर चाल सकू चाल आती पडकी लाल रामाच्या बागामध्ये अंजीर झालेला नको रे रानू बाळा तोडून देते चाल सरूच्या झाडाखाली उभी वाहते काल.
आई ना बाबाई आई ना बाबाई किती दिसती बेसूर बाश्रवणा तान लागली मजला दोरी लाव रे जाळीला.
हाती ना तलवार हाती ना तलवार मारीला महिषासूर वाघाचा वाडा वाघाच्या वाड्यावारी नागाचा याडा नागाच्या याड्यावारी झोपले हरी यशोदा वारा गाली उन्हाच्या बरी.
हातीन तलवार हातीन तलवार मारीला महिषासूर वाघाचा वाडा वाघाच्या वाड्यावरी नागाचा येडा नागाच्या वेड्यावरी झोपले हरी यशोदा वर गाली उन्हाच्या वर.
आई ना माबाई आई ना माबाई उंचाना तुझ्या काडा चाळू का बाळू चंद्रभागेत थंड पाणी यमुनेची वाळू हाती माळा घ्या ग रामाच्या दर्शनाला वाटतरी द्या ग.
आई रामबाबाई आई रामबाबाई उंच ना तुझा कडा साळू का बाळू चंद्रभागेचं थंड पाणी यमुनेची वाळू हाती माळा घ्या ग, रामाच्या दर्शनाला वाटली जग.
तुझ्या कसतवान, तुझ्या कसतवान केळली सीता काढा शंकर शाला वारण गेला नजर वैलयाला पदर गाला.
तुझ्या कसतवान, तुझ्या कसतवान केळली सीतकडा शंकर शाला वाऱ्यान गेला नजर वैलयाला मजर गेला.
आई ना बाबाई, आई ना बाबाई, किती दिवसाची उपाशी दयावाले ग, तुझ्या दयाची धारण काय ग, उभी राय ग, कृष्णाशी बोलून पाय ग, मग जाय ग.
आई ना अंबाबाई, आई ना अंबाबाई, किती दिवसाची उपाशी दयावाले ग, तुझ्या दयाची धारण काय ग, उभी राय ग, कृष्णाची बोलून पाय ग, मग जाय ग.
जन्मिले मारवती, जन्मिले मारवती, चैत्र पुनवाच्या दिवशी जाता जाता रामाची नेली सीता पळता पळता बगला पांघरुणाचा गोसाई होता.
जन्मिले मारवती, जन्मिले मारवती, चैत्र पौर्णिमाच्या दिवशी जाता जाता रामाची नेली सीता पळता पळता भगव्या पांघरुणाचा गोसाई
आई ना बाबाई, आई ना बाबाई, दिवा जळतो तुपाचा लालबाग, लालबागाच्या पिकल्या पाना गडीगाल गडीगाल सुव्या तळी तुऱ्या लाल, या तुऱ्याला पद्माचारा अशी वरमाई मुटकेदार. लग बघित लग बघित बचडा कोयगा कृष्णाला कडेवर गे ग, हात वारून हात वारून पाणी मार्गा अंशाच्या बंगल्यावर.
आई ना अंबाबाई, आई ना अंबाबाई, दिवा जळत तुपाचा लालबाग, लालबागाचे पिकले पान गडी घाल, गाल तुर्या तळी तुर्या लाल, या तुर्याला बदमाचार शिवर माई मुंडकेला.
तू जरा वर म्हण ना, तू आवाज जातो खाली राहतो आवाज तो.
लगबगीत लगबगीत मुकरा कोय ग, कृष्णाला कडवर गे ग. हात वारून हात वारून पाणी भर ग हौशाच्या बंगल्यावर.
उजड पाडिला उजड पाडिला चत्रसिंगीच्या रूपाचा सासू सासर देर बाय नंदा बोलती, गुणवंतईचा पाती राजा भोगती.
उजड पडिला उजड पडिला चंद्रसिंगीच्या रूपाचा सासर देर माये नंदा बोलती, गुणवंतईचा पती राज बोलती.
आईना बाबाई आईना बाबाई बरला तुझा वाडा हरी भजन करी हरी भजन करी ऐकता येऊ बसल रथा.
आई नंबाबाई आई नंबाबाई भरीला तुझा वाडा हरिभजन करी हरिभजन करी बाई कथा देव बसल्या राता.
आईना बाबाई आईना बाबाई बरला तुझा वाडा ख्रिस्त सावळा रंग पिवळा गाली तो पिंजाणारी पाहून कुणकड जावा बाई याला बेऊन. सोडा सोडा हरी गोष्ट नाही बरी मस्कऱ्या करी, आम्ही सासुर वास्या नारी जातो माघारी.
आई नंबाबाई आई नंबाबाई भरीला तुझा वाडा कृष्णाचा वाडा रंग पिवळा घालीत पिंगा नारी पाऊल होळीकडे जावा बाई याला बेऊन. सोडा सोडारी गोष्ट नाही बरी मस्कऱ्या करी, आम्ही चादुरवाच्या नारी जातो माघारी.
तुझ्या नाल्यानं तुझ्या नाल्यानं हातीवरला हिरवा चुडा माडी तुला खिडकी तुला कोण बाई डोलतो, लाक्या माझा सावकार चंद्र डोलतो. भांडू नका तंडू नका तुमची तुम्हाला, पदरीचा पैसा देत्या झेंडू फुलाला.
तुझं नाय लेणं तुझं नाय लेणं हाती भरला हिरवा चुडा, माडीतून खिडकीतून कोण बाई डोलतो, लाख्या माझा सावकार चंद्र डोलतो. भांडू नका तंडू नका तुमची तुम्हाला, पदरीचा पैसा देते झेंडू फुलाला.
आई ना बाबाई, आई ना बाबाई, वाकडी तुझी मान, एकविसाचा एकतीसाचा, पाच कमी पन्नासाचा, चुडा केवढ्याचा.
आई ना अंबाबाई, आई ना अंबाबाई, वाकडी तुझी मान, एकविसाचा एकतीसाचा, पाच कमी पन्नासाचा, चुडा केवढ्याचा.
कांद्याचा मायर, कांद्याचा मायर, उजवा दिला कान, तू ग, तू ग इट्टाबाई, तू ग, सुपारी माझी सासू, लवंग माझी जाऊ, कापूर माझा बाळा, चतुर विडा द्या, तू ग, तू ग इट्टाबाई, तू ग.
कांदे समायर, कांदे समायर, उजवा दिला कान, तू ये ग, तू ये ग विठाबाई, तू ये ग, सुपारी माझी सासू, लवंग माझी जाऊ, कापूर माझा बाया, चातुर विडा दया, तू ये ग, तू ये ग विठाबाई, तू ये ग.